राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमधील सुट्ट्यांच्या अंमलबजावणीमध्ये आता मोठा बदल होताना दिसत आहे. शैक्षणिक वर्ष 2025च्या संदर्भाने शाळांच्या सुट्ट्यांच्या अंमलबजावणीमध्ये मोठा बदल झाल्याचं पत्र आता राज्य सरकारकडून निर्गमित करण्यात आलेलं आहे. RTE act 2009नुसार या सुट्ट्यांमध्ये बदल होत आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षणाधिकारी प्राथमिक कार्यालय नाशिक, जिल्हा परिषद नाशिक यांचं 26 डिसेंबर 2024चं पत्र. प्रति गट शिक्षणाधिकारी सर्व, पंचायत समिती सर्व, प्रशासन अधिकारी मनपा मालेगाव नाशिक. विषय: प्राथमिक शाळांना सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात द्यावयाच्या सुट्ट्यांची यादी, मराठी आणि उर्दू माध्यम. संदर्भ देण्यात आलेला आहे. मान्य शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य यांच्याकडील पत्र, मान्य शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य यांच्याकडील दुसरं पत्र, मान्य शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील 12 एप्रिल 2017चं पत्र, त्याचबरोबर शिक्षण संचालक यांच्याकडचं 18 एप्रिल 2024चं सुधारित पत्र. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की सन 2024 म्हणजेच कॅलेंडर वर्षामध्ये द्यावयाच्या सार्वजनिक सुट्ट्यांची यादी आदेश दिनांक 1/1/2024 अन्वये यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तथापि बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मधील प्रकरण 4 कलम 19A अन्वये <clears throat> सुट्ट्या निश्चित करण्यासाठी संदर्भ क्रमांक 1मध्ये माहे जून ते मे अखेर असे शैक्षणिक वर्ष विचारात घ्यावे असे नमूद आहे. तसेच संदर्भ क्रमांक 2 अन्वये 1 जानेवारी 24 ते 31 डिसेंबर 24 या कालावधीमध्ये शासकीय, निमशासकीय व दीर्घकालीन सुट्टी अशी एकूण 76 दिवसांपेक्षा जास्त होणार नाही याची दक्षता घ्यावी असेही निर्देश आहेत. संदर्भ क्रमांक 3 अन्वये सुट्ट्या निश्चित करताना जून ते मे अखेर असे शैक्षणिक वर्ष विचारात घ्यावे असे निर्देश आहेत. तर संदर्भ क्रमांक 4नुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या सन 24-25 या शैक्षणिक वर्षातील सुट्ट्यांबाबत सुसूत्रता आणण्यासाठी व RTE act 2009 प्रमाणे 2024-25 या शैक्षणिक वर्षाच्या सुट्ट्यांच्या बाबत निर्देश प्राप्त आहे. त्यानुसार शाळांना सुट्टी देताना शैक्षणिक वर्षानुसार देण्याचे निर्देश आहेत. करिता नाशिक जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शाळांना सन 24-25 या शैक्षणिक वर्षात द्यावयाच्या सुट्ट्यांची यादी या पत्रासोबत संलग्न करण्यात येत आहे. आपल्या आधिपत्याखालील सर्व शाळांना याबाबत आपल्या स्तरावरून सूचना देऊन सुट्ट्यांबाबत योग्य ती कार्यवाही करावी. डॉक्टर नितीन बच्छाव, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद नाशिक यांचं हे पत्र आहे. म्हणजेच 1 जानेवारी 2024ला सदर सुट्ट्यांची यादी काढण्यात आलेली होती. मात्र आता शैक्षणिक वर्ष बदलण्यात आलेलं आहे. जून ते मे असे शैक्षणिक वर्ष विचारात घेऊन पुन्हा एकदा सदरची यादी मेपर्यंतची काढण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शेवटची जी सुट्टी आहे उन्हाळी सुट्टी 2 मे ते 12 जून अशी 36 दिवसांची सुट्टी यामध्ये नमूद आहे. म्हणजेच शेवटची सुट्टी ही मेपर्यंत दिलेली आहे. यानंतरची जी आहे ती पूर्ण शैक्षणिक वर्षाची दुसरी यादी मेमध्ये निर्गमित करण्यात येईल.